नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इतरांनासुद्धा व्हॉट्सअपवर, फेसबुकला तुमच्या पाठवा. आता आज आपण की लहान मुलांच्या शिक्षण पद्धतीबद्दल बोलणार आहोत की आपण मुलांना काय शिक्षण देतो आणि त्यांच्या पुढं जडणघडण कशी होते, पुढं आयुष्यात त्यांना ते उपयोगी पडतं का? आपण मुलांना नुसतं शिक्षणाला मोठी फी खर्च केली, क्लासेस लावले, वह्या पुस्तकं आणून दिले म्हणजे आपलं आईबापाचं कर्तव्य संपलं, आजोबा आजीचं कर्तव्य संपलं असं आहे का? तर याच्याबद्दल बोलणार आहोत. आणि पुढच्या एपिसोडमध्ये त्यांच्याशी वागायचं कसं, त्यांची जी मनोवैज्ञानिक, शारीरिक, बौद्धिक प्रगती कशी होईल याच्याबद्दलचा व्हिडिओ आपण नंतर करणार. आता आज आपण फक्त काय करणार आहोत की शिक्षण पद्धती आणि त्याच्या यशापयश याच्याबद्दलचं कारण की सध्याची शिक्षण पद्धती कशी आहे की पुस्तकी ज्ञानाला जास्त महत्त्व दिलेलं आहे, मार्क सिस्टीम आहे. अमुक एक प्रश्नाचं उत्तर चांगलं लिहिलं की तुम्हाला मार्क पडले म्हणजे तो पोरगा हुशार, नव्वद ब्याण्णव टक्के पडले म्हणजे पोरगा हुशार. ही जी पद्धत आहे ही अत्यंत चुकीची आहे. तुम्ही जर पाहिलं असेल की काही मुलं ऐन वेळेला अभ्यास करतात आणि नशिबाने तोच प्रश्न आला तर त्याला ते लिहितो बरोबर आणि चांगले मार्क आहेत. म्हणजे वर्षभर अभ्यास न करता त्या मुलाला जर चांगले मार्क पडले, त्याला समजलेलं काहीच नसतं, गोकमपट्टीने मार्क पडले तर त्याचा उपयोग काही होतो का? होत नाही. आयुष्यामध्ये ते यशस्वी होत नाही. शाळेमध्ये शारीरिक शिक्षण जे मोठ्या प्रमाणावर द्यायला पाहिजे ते दिलं जात नाही. कधीतरी आठवड्यातून एखादा पी टीचा क्लास होतो आणि तेवढा पुरता व्यायाम त्यांना होतो. रोजच्या पोरांना आता मी ज्या सोसायटीत राहतो, मला मी सकाळी फिरायला जातो, आता थंडी असल्यामुळे अंधारा साडेसहा सव्वा सहाला पोरांच्या बसेस येतात शाळेच्या अंधारामध्ये. आता मला सांगा, पाचवी सहावीची पोरं बिचाऱ्यांना झोप पूर्ण होत नाही. सक त्याच्या सव्वा सहाला बसमध्ये बसायचं तर बिचाऱ्यांना पाच सव्वा पाचला उठावं लागत असेल, त्याची झोप पूर्ण होत नाही, त्यांना पूर्णपणे नाश्ता करता येत नाही. आणि सकाळी शाळा चालू होते, शाळेतून आले की मग आईबाप म्हणतात तुला चांगले शिक्षण, तुला शिकवणी लावली पाहिजे, शिकवणी झाली की मग घरचा होमवर्क पूर्ण कर. ते ते पोरगं मोठ्या माणसासारखं बारा तास शाळेच्या याच्यामध्ये बिझी राहतं. इस्रायलचं उदाहरण तुम्ही जर पाहिलं की तिथं त्यांना मिलिटरी शिक्षण कंपल्सरी केलेलं आहे. प्रत्येक तरुणाला बंदूक चालवता आली पाहिजे, प्रत्येक तरुणाला रणगाडे चालवता आले, शिक्षण शाळा म्हणजे लष्करी शिक्षण कंपल्सरी. मग ते शालेय जीवनापासून चालू करतात. आपल्याकडे एन सी सी आहे पण कंपल्सरी आहे का? नाही आहे.
मग त्याच्यात एन सी सीमध्ये काय तर परेडवरच जोर असतो, जास्त काही जास्त त्याचा परेडमध्ये जोर नसतो. मग आता मुलांचे जे विषय आहेत ते जीवनामध्ये फारसे उपयोगी नाहीत. आता मला आठवतं, म्हणजे आता मी बी कॉम झालो, एम कॉमची परीक्षा दिली, बीजगणित म्हणून विषय पूर्वी होता. ए अधिक A plus B is equal to A B काय असेल त्यात, त्याचा आयुष्यात मला काही उपयोग झाला असं मला कधी दिसलं नाही. म्हणजे आता माझं बहात्तर रनिंग आहे की मला या बीजगणिताचा काही उपयोग झाला, कोणाला शास्त्रज्ञाला होत असेल, व्यवहारी जीवनात होतोय का? होत नाही. आम्ही सानावळा पाठ केला, अकबराचा जन्म कधी झाला, मृत्यू कधी झाला, औरंगजेबाचा जन्म कधी झाला, मृत्यू, त्याचा माझ्या जीवनात काही उपयोग झाला का? नाही झाला. पण मला त्यांनी शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची कधी माहिती दिली नाही, किंवा चंद्रगुप्त मौर्य किंवा मोठमोठे जे आपले भारतामध्ये वीर होऊन गेले, किंवा भारतामध्ये म्हणजे ताजमहाला व्यतिरिक्त जे मोठमोठे मंदिरं आहेत, कलाकुसरं आहेत, जे हजारो वर्षापूर्वी बांधले, त्याची माहिती मला इतिहासात कधी मिळाली नाही. ते माहिती असती तर मग मी पाहायला मुद्दाम गेलो असतो. पण मोगलांचा काळ, त्याच्या आधीचं काय, नादिरशाह कधी आला, या इतिहासाचा माझ्या आयुष्यात मला कधीही काही उपयोग झालेला नाही. प्रश्न दुसरा तिसरा असा महत्त्वाचा आहे की मुलांना सामाजिक प्रश्नांची जाण करून दिली जाते. आम्ही पहिली ते पाचवीपर्यंत मी जेव्हा शाळेत शिकलो, म्हणजे आमच्या नाग बेंगाल कॅन्टोन्मेंट बोर्डाची शाळा होती, तर आम्हाला जायचं की रोज एक सत्कृत्य केलं तर लिहून आला. मग आम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करायचो कोणाला तरी मदत करायची, मग ते लिहून काढायचं. मी आज आजींना दळण आणून दिलं, मी एका माणसाला चालताना आंधळ्याला मदत केली, नाही का. मग आम्हाला झाडायचं काय, मग शाळा झाडून घ्या, त्याचा कार्यक्रम असायचा. त्याच्यानंतर आम्हाला फिरायला लावायचे की तुम्ही जायचं, तुम्हाला सायकल आली पाहिजे. पण ते त्यावेळेस ते शिक्षक चांगले होते. त्याच्यानंतर आम्ही हायस्कूलला गेलो ना, आम्हाला काहीही याच्यातलं झालेलं नाही. आत्तासुद्धा काय होतं की मुलांना सामाजिक जे प्रश्न आहेत की बा बाहेर काय प्रॉब्लेम आहे, लोक कसे गरीब आहेत, कसे दिवस काढतात, आपण लोकांना मदत केली पाहिजे, आपण लोकांचं अभिनंदन केलं पाहिजे, हे शिकवलंच जाते. घरात तर नाहीच नाही, शाळेमध्ये सुद्धा शिकवलं जातं. त्याच्या मुलांना काय होतं, फ्रस्ट्रेशन येतं, म्हणजे अपयश आलं की पहिला नंबर नाही आला किंवा आईबाप म्हणले तुला ब्याण्णव टक्के तरी मार्क पाहिजे आणि त्याला पडले नव्वद, तरी ती पोरं रडतात, आई बाबा रागवतात, आई वडील पण चेहरा बारीक करून नाही हो नव्वदच पडले, शेजारच्या पोराला ब्याण्णव टक्के पडले. आणि नव्वद आणि ब्याण्णवात काही फरक आहे का?
पण आपला मुलगा फक्त मार्क चांगले मिळाले पाहिजे हे जे पालकांचं ध्येय आहे त्याच्याकडं मला तुम्हाला बोट दाखवायचं आहे की ते एकदम चुकीचं आहे. मार्क पडले म्हणजे मुलगा जीवनात यशस्वी होतो असं होत नाही. माझी ज्योतिष कार्यालय आहे, माझ्याकडं रोज कितीतरी लोक येतात. फर्स्ट क्लास डिस्टिंक्शनमध्ये सुटलेला कॉम्प्युटर इंजिनियरला जॉब मिळत नाही आणि तो तीस हजार पस्तीस हजारात काम करतो. का बरं असं होतं? तर डिस्टिंक्शन पास झाल्यानंतर त्याला जॉब का नाही मिळत? तर जेव्हा त्याचा इंटरव्ह्यू घेतला जातो, जेव्हा त्याला प्रॅक्टिकल काढायला लागतं, त्याच्यामध्ये तो फेल जातो. कारण तुमचा इंटरव्ह्यू तुम्हाला फक्त काय काम येतं असं नाही, तुमचं बाकीच्या प्रश्नांमध्ये सुद्धा जनरल नॉलेजमध्ये तुम्ही फसता. आणि दोन वेळा नापास झालेल्या पोराला तीन लाख रुपये पगार मिळतो, कारण त्याचं व्यवहार ज्ञान किंवा सामाजिक भान चांगलं असतं. त्याच्यामुळं मुलगाला मार्क चांगले पडले पाहिजे म्हणजे तो यशस्वी होईल आयुष्यात, हे जे आपलं धोरण आहे ते अत्यंत चुकीचं आहे, एवढंच मला तुम्हाला समजून सांगायचं. आता मुलांना काय होतं, सामाजिक प्रश्नाची जाण नाही, म्हणजे कोण गरीब काय, काय बाहेर चाललंय, काय राजकारण आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे, काही समज. आम्हाला आठवतं आम्ही लहानपणी लायब्ररीत जाऊन पेपर वाचायचो, आम्हाला खडा ना खडा नॉलेज असायचं. नीतिशास्त्र म्हणजे आम्हाला लहानपणी शिकाय, रोज आईवडिलांना नमस्कार करा. मी स्वतः संस्कार वर्ग चालवलेले आहेत, मला आठवतं मी रोज पोरांच्या की तुम्हाला बरं नसलं तर आजी काय करते, तर म्हणजे आजी घेते, पाय दाबून देते, माझा सोन्या म्हण. मग आजीला बरं नसलं तुम्ही काय करता? पोरं म्हणजे आम्ही काही नाही करत. नाही म्हणा, जायचं आजीचे पाय दाबून द्यायचे, आजीला म्हणायचं आई तू आजी तुला चहा आणून देऊ का, पाणी देऊ का? आता पोरं सगळे क्लास सुटला जे पळत घरी गेले, ज्यांच्या आजूबाजू गेले का आजी झोप, तुझे पाय दाबायचे. अरे का दाबायचे? त्याला आम्हाला सरांनी सांगितलं आजीचे पाय दाबायचे. ती म्हातारी दुसऱ्या दिवशी मला शाळेत भेटायला आले, ते डोळ्यात पाणी आलं. ते म्हणले माझ्या नातवाने स्वतःहून माझे पाय दाबून दिले, मला इतकं रडायला आलं की त्याच्या बापाने त्याला कधी शिकवलं नाही, तुम्ही शिकवलं, मला खूप बरं वाटलं. पण माझे काही पाय दुखत नव्हते, पण नातू माझे पाय दाबतो हा आनंद मला खूप झाला. पोरांना हात धुवायला शिकवलं, हात धुतल्याशिवाय जेवायचं नाही. एका पोराने बापाला चाडवलं, बाबा आधी हात धुवा, हात न धुता का बसले जेवायला? ते चिडले, तू मला शिकवतो का? हो म्हणले, आमच्या सरांनी शिकवले की हात धुवायतल्याशिवाय जेवायचं नाही आणि घरातल्यांना पण हात धुवायला लावायचं. ही जे श शिकवणं आहे ना, हे आईवडिलांनी, नातेवाईकांनी, आजोबाजूंनी आपल्या पोरांना शिकवलेलं पाहिजे. आता काय होतं हल्लीचे पोर लोक माहिती का, मुलं आईवडिलांचा आजोबाजीचा मान ठेवत नाही. कसे ठेवतील? तुम्ही त्यांना काही शिकवतच नाही तर ते मान कशाला ठेवत? तुम्ही फक्त त्यांना अभ्यासातला किडा करून राहिला. बहुतेक मुलांना चष्मा लागतो.
कारण रात्रंदिवस अभ्यास करायचा, शिकायला, वाचायचं, त्याच्यामुळे पोरांना त्याच्यामुळे मोबाईल, टी व्ही, त्याच्यामुळे चष्मा लागतो. शाळेचा शिकवणी, होमवर्क याच्यामध्ये पोरांचा पूर्ण वेळ जातो. त्यांना खेळायला, त्याच्यामुळे त्यांची शारीरिक तंदुरुस्ती जी आहे, तुम्ही जर शंभर मुलं निवडले तर त्याच्यातले पाच पोरं फक्त तब्येतीने सुदृढ असतात, बाकीचे पोरं गळालेले असतात. कोणाला चष्मा लागतो, कोणाचे पाय दुखतात, कोणी वाळकुटा असतो, कोणाला जेवण जात नाही, कोणाला काहीतरी आजार चालू झालेला असतो. मग आता हे सगळे दोष आपल्याला काढायचे म्हणजे आपल्याला काय करायचं, तर मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त इतर पुस्तकं वाचायला द्यायला पाहिजे. की रविवारी तू ही पुस्तकं वाच, आईबापांनी त्याच्यात लक्ष करा. मग पूर्वी चांदोबा हे मुलांच्या मनावर चांगला संस्कार करणारे पुस्तक होतं. त्या गोष्टी असायच्या, ते नीतिशास्त्र शिकवत किंवा चांगलं वागलं तर चांगलं कसं घडतं, वाईट वागलं तर वाईट कसं फळ मिळतं, याच्यातून त्या चांदोबाच्या गोष्टीचे मुलांच्या मनावर चांगले परिणाम केलेत. मला आठवतं आम्ही लहानपणी चांदोबाच्या आतुरतेने वाट पाहायचो. तर आता चांदोबा ई बुक आहेत, ते ते काढून द्या किंवा जुनं विकत मिळत असतील तर ते द्या. त्याच्यानंतर अभ्यासावेचं चांदा काय इसाप नीतीचं पुस्तक वाचायला द्या. नंतर सिंदबादच्या सफरी आहेत ते पुस्तकं त्यांना वाचायला द्या. इतर मोठ्या व्यक्तींचे चरित्र जे आहेत, आता श्रीमान योगी शिवाजी महाराजांचं चरित्र आहे, किंवा राऊ म्हणून थोरले बाजीरावांचं पेशवा आहे, छावा संभाजी महाराजांचं पुस्तक, ही पुस्तकं त्यांना जाणीवपूर्वक आणून द्या. तुम्ही हिटलर हा म्हणजे अतिशय वाईट माणूस ओळखला, पण तुम्ही हिटलरचं जे चरित्र वा पाहिलं तर तुम्हाला उत्साह आल्याशिवाय होत नाही की एका सामान्य माणूस एका देशाचा प्रमुख होतो आणि ब्रिटिशांना सुद्धा झोल चाडतो, तर त्याचं जे कर्तृत्व आहे ते लक्षात घ्यावं. तो किती क्रूर वागला हा विषय वेगळा आहे, पण लेनिनचं चरित्र आहे, हिटलरचं चरित्र आहे, सुभाषचंद्र बोसांचं चरित्र आहे, ही चरित्र मुलांना वाचायला दिले की त्यांना त्याच्यातून थोडंसं, आम्हाला आठवतं श्रावणबाळाची गोष्ट सांगितली की आम्हाला वाटायचं आपण श्रावणबाळ व्हावं, आईवडिलांची खूप सेवा कर, ती गोष्ट ऐकवली गेली पाहिजे ना. की ती ऐकवलीच नाही तर पोरांच्या मनामध्ये ते प्रवृत्त तयारच होत नाही, नाही का. दररोज त्याला अर्धा तास कंपल्सरी खेळायला पाठवा. शाळेतून आले की बस बाब्या अभ्यासाला, होमवर्क पूर्ण कर, असं करू नका. त्याला अभ्यासाच्या बरोबरीने खेळणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण त्याचं शरीर मग उंच होतात पोरं, तब्येतीने सुदृढ होतात, त्याचं मन मोकळं होतं आणि त्याला अभ्यासाला हुरूप येतो. त्याच्यामुळे कंपल्सरी त्याला खेळायला पाठवायचं. मग दररोज खेळायला जायचं, मग पोरं काय करतात, क्रिकेट नाही का, किंवा फुटबॉल खेळ. मग ते खेळ झाला का नाही, त्यांना शारीरिक घाम निघाला पाहिजे. म्हणून रविवारी त्याला अभ्यास वगैरे ते काही बर्डन आणू नका. त्याला सांगायचं ग्राउंडवर जा आणि खेळ.
मुलं मुलांमध्ये गेले की त्यांचे परिचय होतो, मारामाऱ्या होतात, त्याच्यातून ते पोरांचं व्यक्तिमत्व जडणघडण राहतं. नाही तर पोरं काय होतं, घाबरट बांधतं, घराच्या बाहेर कोणाशी परिचयच नाही, फार तर कॉलनीतल्या पोरांशी खेळायचं, बाहेर पडले की भीती वाटते. आता आम्हाला आठवतं, आम्ही पाचवी सहावीला सायकल घेऊन सगळ्या गावभर हुंदडत, सगळ्या गल्ल्या बिल्ल्या माहीत होत. आता पोरं नववीला दहावीला गेले तर आईबाप त्याला बसला सोडायला जात. आता ते पोरगं धाडशी कधी होणार? त्याला जर बसवरून सोडायला आई वडील गेले तर तो एकटा गल्लीमध्ये कसं काय फिरणार, त्याला रस्ते कसे माहीत होणार? मला मी आमच्या जवळच्या कॉलनी विचारलं, का रे म्हटलं तुला हे सग कुठं कुठं रस्ता जातो माहीत आहे का? नाही म्हणलं काका, मी कधी गेलो नाही. अरे म्हटलं जा ना, रविवारी काय करता, सायकल घ्यायची फिरायचं इकडून तिकडं, कुठं तर रस्ता चुकल सावडा, मग लक्षात यायचं, अरे हा रस्ता इकडून इकडे जातो, हा इकडून इकडे जातो. पोरांना त्याचा आनंद खूप होतो की मला रस्ते माहिती झाले, मला सायकल रोडवर चालवता आले, मला स्कूटर चालवता आले. त्याच्यामुळं हे आईबापाचं कर्तव्य आहे. घरातले जे समारंभ असतात, लग्न समारंभ असेल, मौंजी असतील, वाढदिवसाचे समारंभ असेल, तर त्याच्यामध्ये मुलांना सामील करून घ्या. आता लग्नाला गिफ्ट द्यायचं तर आपण त्याला विचार, बा संजू काय रे, काय कोणतं गिफ्ट द्यावं आपण, सांग बरं. तर त्याला मान वाटतो की मला विचारलं जातं आहे, मला विचारता ते पप्पा मम्मी की काय गिफ्ट द्यावं, मग त्याच्या बुद्धीनुसार तो सल्ला देतो. मग त्याला विचारा, देताना त्याच्या हातून द्या, त्याच्यामुळे त्याचं व्यक्तिमत्व फुलतं की माझ्या हातून दिलं, त्याला मान वाटतो, मग तो चांगला वागायचा प्रयत्न करतो की आपल्या हातून दिलं, आपल्याला पप्पांनी मान दिला, आपल्याला चांगलं वागलं. लक्षात घ्या, तुम्ही जबाबदाऱ्या टाकल्या की पोरं तयार होतात. त्याच्यामुळं त्यांना मोठेपणा द्या. तुम्ही मुलाच्या हातून दिलं तर तुमचा मान वाढतोच ना, तुमच्या हातूनच द्यावं असं काही नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना जर अपयश आलं तर त्यांच्यावर चिडू नका. त्यांना विचार, तुझ्या वर्गात पहिलं कोण आलं, त्याचं अभिनंदन केलं का तू? तो नाही केलं. तर नाही अभिनंदन काय, जो यशस्वी झाला, पहिला आला, त्याला आपण कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं पाहिजे. जा उद्या जाताना गुलाबाचं फूल घेऊन जा, एखादं चॉकलेट घेऊन जा, त्याला दे, आणि तुझा पहिला नंबर आला, मला खूप आनंद झाला. पण पप्पा मी तर नापास झालो. होऊ दे ना, तू नापास झाला म्हणजे वाईट झालं, पुढच्या वेळेस पास होशील, नाही का? पण जो पहिला आला त्याचं कारण काय की माणसाला अपयशाचं खिन्नता येत नाही. मी अपास झालो, आईवडील रागवतील, मग माझा अपमान झाला, मग मी तो, तो काय करतो, मग पहिला पास झालेला अपमान आलेल्या मुलाबद्दल खार खायला लागतो, त्याच्याबद्दल मनामध्ये त्याचा द्वेष तयार होतो आणि उगाच तसंच तर मुलांना हे पुढं जाऊन त्रास होतो. मग तीच पद्धत लागते का अपयश सहन नाही करायचं, अपयश आलं तर आत्महत्या करतात. त्याच्यामुळं अपयशाला ठीक ना, आपण पुढच्या वेळेस पास होशील की असं थोडीच अपयश आलं म्हणजे त्याला सांगा, वसंतदादा चौथी पास होते तरी ते मुख्यमंत्री झाले.
अमुक माणूस बिल गेट्स आहे ना की मी म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये नापास झालो, जे मुलं पहिले आले ते माझ्या कारखान्यात काम करतात, माझ्या ऑफिसमध्ये काम करतात. म्हणजे बिल गेट्स नापास होऊन काय झालं, तो मालक झाला, डिस्टिंक्शनमध्ये पास झालेले पोरं त्याच्या हाताखाली काम करतात. हे तेव्हा त्याला समजा तेव्हा त्याला अपयशाचं दुःख होणार नाही, तो अधिक हिरिरीने पुढं जाण्याचा प्रयत्न करेल. अपयश, अपमान हे सहन करायची त्याला सवय लावा. अपमान सहन झाला नाही, पोर आत्महत्या करतात, निघून जातात, तर त्याला शिकवलं पाहिजे की अपमान हा झाला तर तो सहन करायचा. शाळेमध्ये शिक्षक बोलले, विद्या मित्रांनी अपमान केला, नातेवाईकांनी अपमान, तर सहन करायचं. त्याच्यातून अन काय गोष्ट घ्यायची, तर आपला अपमान का झाला, या गोष्टीमुळे झाला, ते गोष्ट आपण भरून काढायची. अपमानाला उत्तर आपल्या कर्तृत्वाने द्यायचं. महिन्यातून एकदा तुम्ही त्याला कुठं फिरायला नेता, हॉटेलमध्ये, एकदा वृद्धाश्रमात न्या, अनाथाश्रमामध्ये घेऊन. त्याचे कारण काय आहे की मग त्या मुलाला जाणीव होते की अनाथाश्रमातली मुलं त्यांना आईवडील नसल्यामुळं कसं जगतात आहे. आपल्याला आईवडील आहेत, आपल्याला खाऊ मिळतो, कपडे मिळतात, पुस्तकं मिळतात, त्या पोरांना मिळत नाही. मग त्याला तुमच्याबद्दलची जाणीव होते की माझे आईवडील माझ्यासाठी किती कष्ट घेतात. मग त्या माणसाचा त्याला तुम्ही दिलेल्या गोष्टींचं कौतुक वाटायला लागतं, तुमच्याबद्दलचा आदर वाढतो. आलं का नाही? पिझ्झा, बर्गर याऐवजी घरगुती पदार्थ खायला द्या. घरातल्या कामाची सवय लावा. मी आता काही मुलांचं पाहिलं आहे की मुली अठरा वीस वर्षाच्या झाल्या, कॉलेजमध्ये गेल्या तर पोरींना स्वयंपाक येत नाही, साडी नेसता येत नाही, मुलं तर लांबच राहिले. का तुम्ही तो शाळेचं शिक्षण, कॉलेजचं शिक्षण, मग त्याला आम्ही घरी कामच लावतो, मुलींना आम्ही नाही घरात. अरे जर वेळ आली, नोकर आला नाही तर ते करून खाता आलं पाहिजे ना. तर त्या मुलांना लहानपणापासून भाजी चिरून दे, कुकरला, पोरगी दहा पंधरा वर्ष झाली चहा कर का सगळ्यांना, चुकू द्या ना. तुम्ही त्यांना सवय लावली पाहिजे, चहाचे कप पुसवून ठेवले पाहिजे. पाहुणे आले नमस्कार करायचा, हाय अंकल कसे आहात, पाणी देऊ का, असं बोलायला तुम्ही त्यांना शिकवा, जाणीवपूर्वक शिकवायचं की राजू पाहुण्यांना पाणी घेऊन ये, तू पाणी आणून देईल, काका कसे आहात, म्हणजे ती त्याला नाही तर पोर काय पाहुणे आले घरात जाऊन बसतो, बोलतच नाही. भाजी आणायला शिकवा त्याला, भाजी शिकले ना तर पालक कशाला मानतात, आंबट चोखा कशाला मानतात, ढोबळी मिरची कशाला मानतात, कुठं फसतो आपण, वांगे वांग्यामध्ये प्रकार काय, हे सगळं त्याला समजतं. म्हणून त्याला एकट्याला बाजारात पाठवा व एवढी एवढी भाजी घेऊन ये, चुकू दे, काय चुकलं चुकलं, पैसे कमी जास्त झाले चुकलं, तो गेला आणि अनुभव आल्याशिवाय त्याच्यामध्ये प्रगती होणार. शिक्षण हे जे शारीरिक, मानसिक, व्यावहारिक शिक्षण त्याला कसं द्यायचं हे मी तुम्हाला आज समजून सांगितलेलं आहे.
मी उद्याच्या एपिसोडमध्ये त्याचं लहानपणापासून जे आपण आई वडिलांच्या आणि मुलांच्या संबंधामध्ये जी दरार होत चाललेली ती कमी कशी करायची, त्यांना कसं भावनिकदृष्ट्या आपल्याशी जखडून ठेवायचं, त्याच्याशी तुम्हाला मी समजून बोलणार आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. रामकृष्ण.